इकडे परभणीच्या मिरखेल गावात वानरांचा उच्छाद पाहायला मिळाला. सातशे वानरांच्या तीन ते चार टोळ्यांकडून गावकरी त्रस्त झाले. वानरांमुळे चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय, वृद्धाला अपंगत्व आले. वानरांचा बंदोबस्त करण्याची गावकऱ्यांची मागणी. परभणी जिल्ह्यातल्या मिरखेल गावात वानरांनी उच्छाद घातलाय. सातशे पेक्षा अधिक वानरांनी गावात डेरा जमवला असून या वानरांना गावकरी या वानरांमुळे गावकरी त्रस्त झाले. वानर घरातून भाकरी घेऊन पळतायत, गाड्यांवर उड्या मारून नुकसान करतायत, तारांना लोंबकळून तारा तोडतायत. या वानरांमुळे एका आजोबांना पाय गमवावा लागला तर एका चिमुकलीला आपल्या जीवाशी मुकावं लागलं. त्यामुळे आता गावकऱ्यांनी या वानरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली.
माणसाला, बायाला, पुन्हा बायाला स्वयंपाक करताना सगळ्या भाकरी उचलून नेतात. पत्र दरवर्षी प्रत्येक व्यक्तीचे चार तरी पाच तरी खराब होतात. म्हणजे एक माणसाची पाच हजार दहा हजार हे वानर नुकसान करीत आहेत. आता ही महिला जी पडलेली आहे, तिला मुलगी जी पडलेली आहे तिला दीड दोन लाख रुपये खर्च झाला होता. तिचे नि-, तिचे, तिचे भरपाई कोण देणार? सरकार देईन का? दोन आजी पडल्या होत्या, त्याला परभणी आयुष्याला आमच्याकडे खूप आहेत, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये गेले होते. वन विभाग कुठलीही दखल घेत नाही.
एवढे पळापळ नुकसान भरपूर करत आहेत. आता हे वानरामुळे एवढे आम्ही त्रस्त झालेलो, आमच्या पुढं पर्याय काहीच नाही. एक तर वानराला तरी राहू द्या किंवा मग आम्हाला तरी गावच्या बाहेर हाकलून द्या. या अशी परिस्थिती सगळी आमची निर्माण झालेली आहे. तेव्हा शासनाला आमची विनंती आहे की आपण या वानराचा काहीतरी काहीतरी बंदोबस्त करावा, तेव्हा शेतकरी आज जिवंत राहील, अन्यथा शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे.
वानर पत्र ठेवत नाहीत, लहान लेकराला बाहेर हिंडू देत नाही. अं, बुजुर्ग माणसाला सकाळी दर्शनाला जाताना खूप अं, त्रास देत आहेत. वानर पाडत आहेत त्याला. आता तुम्हाला आम्ही दोन तीन हे दाखवलेले आहेत. वन विभागानं याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही.
आणि नुसतं घरात चाल येतं, अंगावर यायला येतं चौताळू चौताळू. काही वाळू घालायचा लाग राहिला नाही दारामध्ये, बाहेरच निघायची गरज नाही. कवर सोसाव नाही, पत्र वरीच झालं आणले नाही तर.